मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शिवतीर्थ येथे राज ठाकरे यांची भेट घेण्यासाठी गेले होते. तेव्हापासून वेगवेगळ्या राजकीय चर्चा देखील रंगू लागल्या, पण ही भेट राजकीय नसून केवळ मैत्रीसाठी होती असं देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे राज ठाकरे यांचे पुत्र आणि मनसेचे नेते अमित ठाकरे यांची आता विधान परिषदेत आमदार म्हणून निवड होणार असल्याच्या अफवांना सुद्धा पूर्णविराम दिला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकाळी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची त्यांच्या दादर येथील शिवतीर्थ या निवासस्थानी भेट घेतली. शिवतीर्थावर सुमारे अर्धा तास चाललेल्या या बैठकीबाबत अनेक तर्कवितर्क राजकीय वर्तुळात लावले जात आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये अमित ठाकरे यांचा पराभव झाला, पण आता अमित ठाकरेंची विधान परिषदेवर भाजपाच्या राज्यपाल कोट्यातून आमदार म्हणून वर्णी लागणार असल्याचं देखील बोललं जात होतं. बंद दाराआड झालेल्या भेटीमध्ये काय घडलं याबाबत विचारलं असता स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की ही कोणतीही राजकीय भेट नव्हती. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर राज ठाकरे यांचा मला अभिनंदनाचा फोन आला होता, तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं की मी तुमच्या घरी नक्की येईल. त्याप्रमाणे मी आज त्यांच्या घरी गेलो होतो. आजचा नाश्ता मी त्यांच्याच घरी केला आणि त्यानंतर नियोजित पुढील कार्यक्रमाच्या ठिकाणी आलो. या भेटीचा आणि गप्पांचा कोणताही राजकीय संबंध नाही, केवळ मैत्री खातर मी राज ठाकरेंच्या घरी गेलो होतो असं सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्यामुळे राजपुत्राला विधिमंडळात घेणार असल्याच्या चर्चेला आता सध्या तरी पूर्ण विराम मिळालेला दिसतो. यावेळी बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमावर सुद्धा भाष्य केलं. तसंच येत्या महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मनसेकडून मदत घेण्याची भाजपची प्रमुख भूमिका दिसत आहे. विधानसभेला मनसे महायुतीमध्ये सामील होणार असं बोललं जात होतं, पण त्यावेळी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमुळे महायुतीत मनसे गेली नाही. पण आता येत्या महानगरपालिका निवडणुकीआधी मनसे आणि भाजप एकत्र येऊन निवडणुका लढतात का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.